छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. छत्रपती शिवरायांच्या ह्या पुण्यभूमीमध्ये, संत तुकोबाराय आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या या पुण्यभूमीमध्ये आज देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत झालेलं आहे. थोड्याच वेळात ते ह्या ठिकाणी पोहोचत आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ही लोकसभेची निवडणूक देशाच्या दृष्टीनं, तुमच्या आमच्या दृष्टीनं अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक आहे. ही निवडणूक आपल्या भारत देशाचं परराष्ट्र धोरण, भारत देशाचं अर्थकारण, भारत देशाच्या शेतकऱ्यांचं काम हे सगळी ठरवणारी ही निवडणूक आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्या मतदारांना मला विनंती करायची, देशातल्या आणि पुणे जिल्ह्यातल्या मतदान करताना आपण प्रामुख्यानं नरेंद्र मोदीजींनी यांनी गेल्या 10 वर्षामध्ये केलेली कामगिरी विचारात घेऊनच मतदान केलं पाहिजे. आज सर्रास बोललं जातं की हे केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या विरोधातलं आहे. या सरकारच्या अगोदरच्या सरकारनं म्हणतात 70,000 कोटी रुपयाची शेतकऱ्यांची शेती कर्जमाफी योजना केली. पण मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं की ह्या केंद्र सरकारनं गेल्या 5 वर्षामध्ये 12 कोटी शेतकऱ्यांना 6,000 रुपये प्रत्येकी असे 72,000 कोटी रुपये प्रत्येक वर्षाला आणि 5 वर्षाचे 3,60,000 कोटी रुपये हे शेतकऱ्यांच्या खात्यावर डायरेक्टली जमा केले आहेत. खऱ्या अर्थानं हा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं एक अतिशय मोलाचा हातभार या केंद्र सरकारनं लावलेला आहे. कांद्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये आणि दूध भावाच्या प्रश्नामध्ये अनेक प्रश्न निर्माण केले जात होते. मला आपल्याला आवर्जून सांगावंसं वाटतं, राज्य सरकारनं केंद्राकडे मागणी केली, आम्ही सगळ्यांनी केंद्राकडे मागणी केली आणि केंद्र सरकारनं नरेंद्र मोदीजींनी कांद्याच्या निर्यातीला जवळजवळ 1 लाख टन कांदा निर्यातीला परवानगी दिली. ही माझ्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची आणि मदतीची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे दुधाला अनुदान 5 रुपये लिटर हे राज्य सरकारने दिलेलं आहे. प्रधानमंत्री kisan योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रानं सुद्धा ही योजना महाराष्ट्रामध्ये लागू केलेली आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती करायची की येणाऱ्या 7 तारखेला बारामतीमध्ये आणि 13 तारखेला मावळ शिरूर पुण्यामध्ये या महायुतीच्या सर्व उमेदवारांना मतदान करताना एक गोष्ट लक्षात घ्या की माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आणि बारामतीमध्ये आमचं चिन्ह आहे घड्याळ, आणि घड्याळाला मत हे नरेंद्र मोदीजींना मत, घड्याळाला मत हे विकासाला मत, घड्याळाला मत हे देशाच्या विकासाला मत, असंच या ठिकाणी मी आपल्याला आवर्जून सांगतो. जाता जाता मी आदरणीय मुख्यमंत्री आणि देवेंद्रजींना विनंती करतो, माझ्या मतदारसंघातले दोन महत्त्वाचे प्रश्न आहे, पुणे नाशिक रेल्वे आणि चाकणची ट्रॅफिक, तळेगाव चाकण शिक्रापूरची ट्रॅफिक आणि पुणेनगरची ट्रॅफिक, यामध्ये आपण लक्ष घातलं तर माझ्या मतदारसंघामध्ये आमूलाग्र बदल होईल, एवढीच या ठिकाणी विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.